नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेल मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
पानपट्टी फोडून नुकसान केल्याप्रकरणी गुन्हा दाखल. सोळा सहा दोन हजार पंचवीस रोजी इचलकरंजी शहरातील गावभाग महादेव मंदिर येथे नितेश मारुती पाटील, वय बत्तीस, व्यवसाय पानपट्टी शॉप. नितेश यांचा पान व्यवसाय आहे. ते त्यांच्या बहिणीच्या गावी गेले होते. या पानशॉपचे गाळा मालक पिंटू कोळी यांनी नितेश पाटील यांना सांगितले की तुझ्या पानपट्टीचे फोडून नुकसान केले आहे, तू ताबडतोब ये, असे सांगितले असता त्यांनी ताबडतोब जागेवर येऊन पानशॉपचे झालेले नुकसान बघून त्यांनी इचलकरंजी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन संजय तारदाळे, राहणार गावभाग, बाजी कोरवी, निखिल तुधाणे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच महादेव सुरेश मांडवकर, वय वर्ष त्रेपन्न, व्यवसाय पानशॉप, विक्रमनगरमधील यांनीही या आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास पोलीस नाईक कुरणे हे करीत आहेत. यातील आरोपींवर यापूर्वीही गुन्हे दाखल आहेत.
न्यूज, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.